या स्वामी महाराजांच्या आरतीच्या वेळी कोणते नियमांचे पालन करावे महाराजांची आरती चालू असताना कोणीही औदुंबर प्रदक्षिणा करू नये व तसेच औदुंबर वृक्ष आणि महाराज यांच्यामध्ये येऊ नये औदुंबर वृक्षास कधीही हात लावू नये व हळद कुंकू वाहू नये आरती चालू असताना एक स्वरात म्हणावी आरती चालू असताना महाराज प्रत्यक्ष उभे असतात म्हणून कधीही मोबाईल वापरू नये व मोबाईल कॉलवर बोलू नये आरती फक्त वीस पंचवीस मिनटं असते या वेळेत तरी मोबाईल स्विच ऑफ किंवा सायलेंट करून ठेवावा आरती चालू असताना शांत वस्तीर उभे राहावे कोणालाही बोलू नये काळे कपडे नाईट कपडे घालून केंद्रात व दरबारात जाऊ नये चांबडी वस्तू जसे की बेल्ट पॉकेट घेऊन दरबारात जाऊ नये दरबारात महाराजांच्या मांडीपर्यंत जाऊन दर्शन घेऊ नये तसेच समोर मांडीवर मस्तक ठेवून पाया पडू नये महाराजांनी आपल्याला काहीतरी दिले पाहिजे म्हणून केंद्रात येऊ नये तर महाराजांनी आपल्याला खूप काही दिले आहे म्हणून केंद्रात यावे श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ